उद्या आपण राज्यभरामध्ये चक्काजामचं आवाहन केलेलं आहे. खरं म्हणजे सध्या या राज्यावर आसमानी संकट आहे. आमचा बळीराजा प्रचंड दुःखात आहे. सगळीकडं पाणीच पाणी आहे. सामान्य जनता या पावसामुळं त्रस्त आहे आणि अशात आम्ही सुद्धा या जनतेला त्रास द्यावा हे मनाला पटत नाही. परंतु 4 दिवसाचा ओला दुष्काळ असो की कोरडा दुष्काळ असो, या दुष्काळाची दाहकता, या वेदना आम्हाला माहिती आहे. परंतु माझ्या धनगर जमातीवर गेल्या 75 वर्षापासून ओला आणि सुका दोन्ही दुष्काळाचा मारा आहे. आमच्या वेदना काय असतील, आमचे दुःख काय असतील, त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची माफी मागत, माझ्या बळीराजाची माफी मागत उद्याचं आंदोलन होणार हे मी या ठिकाणी जाहीर करतो.